Update India TV, हर खबर सच्चाई की.
शिक्षकांचं कर्तव्य ज्ञानदान आहे, ते त्यांना करू द्या. आमदार सुधाकर अडबाले. चंद्रपूर जिल्हा विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ अधिवेशन संपन्न. चंद्रपूर येथे 4 जानेवारी रोजी प्रियदर्शिनी सभागृहात हे अधिवेशन थाटात पार पडले. या प्रसंगी उद्घाटक म्हणून नागपूर विभाग पदवीधर आमदार अभिजित वंजारी तथा अध्यक्ष माजी आमदार विश्वनाथ डागगव्हाणे, तर प्रमुख पाहुणे प्रांतीय अध्यक्ष अरविंद देशमुख, अमरावती विभागाचे दिलीप कडू इत्यादींसह विमाशीचे अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी जुनी पेन्शन योजना, 10-20-30 योजना शिक्षकांना लागू करणे यासह निवड श्रेणी, आश्रमशाळा शिक्षकांच्या समस्यावर भाषण केले गेले. अपडेट इंडिया टीव्हीने आढावा घेतला असता आमदार वंजारी यांनी शिक्षकांचे प्रश्न हाताळण्यात शासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचे म्हटले आहे. तर माजी आमदार डागगव्हाणे यांनी निष्क्रिय शासन धोरणाविरोधात लढा तीव्र करू असे सांगितले. तर आमदार सुधाकर अडबाले यांनी शिक्षकांना विद्यादानाचे कार्य करू द्या, अशैक्षणिक कामे शिक्षकांवर सोपवू नयेत असे शासनास बजावले. अधिवेशनात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन जिल्हा उपाध्यक्ष आनंद चलाक यांनी तर आभार प्रदर्शन मनीषा बोरगमवार यांनी केले. अपडेट इंडिया प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.